नागपुरातील महाल परिसरामध्ये झालेली दगडफेक आणि जाळपोळमध्ये अनेक जण जखमी झाले. 30 ते 40 पोलीस कर्मचारी जखमी झाले आणि 3 पोलीस उपायुक्त सुद्धा यामध्ये गंभीर असे जखमी झाले. आता आपल्यासोबत वाहतूक पोलीस उपायुक्त अर्चित चांडक सर दिसतात आहे आणि खरं तर लिगामेंटला गंभीर अशी दुखापत झालेली आहे. त्यांना तब्बल 1.5 महिन्याची कंप्लीट रेस्ट सांगितलेली आहे. खरं तर मोठा असा संपूर्ण या संपूर्ण परिसरामध्ये जाळपोळ आणि दगडफेक होत होती. त्यांच्या पायाला दुखापत झाली होती. त्यानंतरही ते भालदारपुरासारख्या जिथनं मोठ्या प्रमाणात दगडफेक होती त्या भागात गेले आणि त्यांनी आपल्या टीमला सुरक्षित बाहेर काढण्याकरता कर्तव्यदक्षपणे प्रयत्न केले. आपल्यासोबत अर्चितजी आहेत. अर्चितजी, काय सांगाल, काय सिच्युएशन होती, कोणत्या परिस्थितीमध्ये तुम्ही तिथे गेले होते, मोठी दगडफेक सुरू होती तिथे?
हो, 8:15 8:30च्या दरम्यान हे दगडफेक सुरू झाली होती आणि पोलिसांचा लाठीचार्ज, त्यांच्या दगडफेक, नंतर पोलिसांचा अश्रुगोळा, टिअर गॅस हे सर्व एक सुरू झाला होता. तेव्हाच स्टार्टिंगमध्येच एक मोठा कॉन्क्रीटचा बोल्डर, कारण की आमचे शील्ड पण होते, हेल्मेट वेल्मेट सर्वांकडे होते, परंतु एवढी दगडफेकमध्ये हे it is impossible की सर्व दगड बाहेरच राहणार. तर एक मोठा कॉन्क्रीटचा बोल्डर आला होता रोल करून आणि एक माझे नीवर ते लागला होता. तेव्हा मला फील झाला होता की एक मोठा आहे, परंतु तेव्हा हे संपूर्ण गोष्टीची सुरुवात झाली होती आणि आता भरपूर आम्हाला पुढच्या 2 तास आमच्या कर्तव्याचा भरपूर महत्त्वाचा वेळ होता. त्यामुळे ते आमचं काम सुरू होता आणि आमचे CP सरांच्या मार्गदर्शनामध्ये वेगळे वेगळे DCPची वेगळी वेगळी टीम होती. कंटेनमेंट ऑफ व्हायलन्ससाठी, शो ऑफ फोर्ससाठी जे काही आमचा रिस्पॉन्स आहे ते स्ट्रॉंग झाला पाहिजे. सर्वांना जे काही उद्धटपणा करत आहे, दगडबाजी करत आहे, त्यांना उचलायचं आहे, त्यांना ताब्यात काल 40-50 लोकांनी आमची टीमनी त्यांना ताब्यात घेतला होता. आणि नंतर याचा कंटेनमेंट नंतर कोम्बिंग पण छानपणे झाली होती. कारण की हे आता हे जे झालं आहे ते दुर्दैव आहे आणि जे अयोग्य आहे, परंतु ॲटलिस्ट ते कंटेन झाला व्हायलन्स 2 तासामध्ये आणि लोकलाइज्ड होता, ते स्प्रेड झाला नाही. हे एक सिल्वर लायनिंग आहे आणि कोणते लॉस ऑफ लाईफ झाली नाही, हे पण एक सिल्वर लायनिंग आहे. परंतु हे 8:30 वाजता झाला होता आणि ते लिम्पिंग लिम्पिंग करून माझा काम, जे टीमचं काम सुरू होता, 11 वाजता हे अशक्य झाला.
नाही, लिगामेंटची दुखापत फार गंभीर असते. तो दगड तुम्ही सांगताय, मोठा दगड येऊन समजा गुडघ्याला लागला असेल. त्यानंतर तुम्हाला मी बराच वेळ तिथे रिपोर्टिंग करताना पाहिलं होतं की दुखापत होती, चेहऱ्यावर तो त्रास दिसत होता, तरी तुम्ही निकेतन कदम उपायुक्त यांच्यासोबत आतमध्ये सुद्धा गेलेले होते. कशा पद्धतीने परिस्थिती हाताळली? कारण भालदारपुऱ्यामध्ये त्यावेळेस परिस्थिती अतिशय तणावपूर्ण आणि मोठा मॉब तिकडनं आला होता आणि काही तुमचे सहकारी पण वेढले गेले होते.
हो, बरोबर आहे. जेव्हा ते मेन रोडचा कोमिंग म्हणजे मेन रोड क्लीन झाला होता, कंटेन झाला होता, तेव्हा हे सर्व जे मॉब आहे, रायटर्स आहे, आतमध्ये गेले होते आणि हे भरपूर लोक ते जिथे जिथे घर आहे तिथे लपून बसले होते. आणि जेव्हा आमची तिथे कोमिंग सुरू झाली, रात्रीच कोमिंग सुरू झाली गली गल्यामध्ये, ते काही लोकांनी रूफटॉपमधून दगडफेक केली. नंतर त्यांना एक स्ट्रॉंग मेसेज दिला झाला की रूफटॉपवर काही दगड जर केला तर खूप स्ट्रॉंग ॲक्शन होईल. तर ते थांबल्यानंतर भरपूर ती दगडफेक सुरू होती. काही लोक लपून बसले होते, तर निकेतन कदम पण आतमध्ये गेलो होतो त्यांना ताब्यात घेण्यासाठी, मी पण गेलो होतो. त्याच्यामध्ये निकेतन पण एक गंभीर जखमी झालेला आहे. खूप करेजियस त्यांचा ॲक्शन होता. आणि हे सर्व गोष्टी जेव्हा चालत होती, माझा हे <laughs> लिगामेंट इंजुरी अगोदरच झाली होती, परंतु 11 वाजे मला एक कळला की हे खूप अशक्य आहे आता चालणं, आणि तोपर्यंत हे सिच्युएशन पण कंट्रोल झाली होती. तर 11:30 11:45ला मी हॉस्पिटलला आलो होतो की चेकअपसाठी काय आहे. तर डॉक्टरनी त्यावेळी सांगितलं की it is impossible to walk, you cannot walk आणि लिगामेंट इंजुरी आहे, लिगामेंट टिअर आहे, तर तुम्हाला पूर्णपणे बेड रेस्ट आता करायचं.
किती दिवसांची बेड रेस्ट सांगितल्या? आणि मी तुम्हाला नेहमी सातत्याने वाहतूक हाताळताना नागपुरातली पाहत असतो, किती दिवसांची संपूर्ण विश्रांती सांगितली?
मिनिमम त्यांनी सांगितलं आहे की 4 to 6 weeks तर तुम्हाला बेड रेस्ट करायचंच आहे. परंतु माझा हेच होता की बघूया आता 2-3 आठवड्यामध्ये कसं काय रिकव्हरी आहे, कारण की पोलीस खात्यामध्ये आम्हाला पण आवडत नाही बेड रेस्ट, आणि एक आमच्यामध्ये मनामध्ये पण असतात की आम्हाला आमच्या जे कर्तव्य आहे ते बजवायचं आहे. परंतु अनफॉर्च्युनेट आहे, part and parcel of our job आहे. परंतु एक जसं मी म्हटलं, CP सरांच्या मार्गदर्शनामध्ये ते 2 तासाच्या जे कंटेनमेंट ऑफ व्हायलन्स झाला, कोम्बिंग झाला आणि एक लोकलाइज्ड एरियामध्येच झाला होता आणि त्याच्यानंतरचा इफेक्ट, त्याच्यानंतरचा पण एक बंदोबस्त जे काही होता ते प्रॉपरली झाला, काही लॉस ऑफ लाईफ झाली नाही. हे एक छान गोष्ट आहे शहरासाठी आणि सर्वांना हेच आव्हान आहे की आता नागपूरमध्ये शांतता राखावी आणि पोलिसांना सहकार्य करावी.
सातत्याने तुम्ही एक गोष्ट अगदी काळजीपूर्वक सांगताय की लॉस ऑफ लाईफ झाली नाही आणि याच्यातच मला सगळ्यात जास्त आनंद आहे. खरं तर तुम्ही वाहतूक पोलिसांची संपूर्ण जबाबदारी, तुमची टीम पण तिथे संपूर्णपणे होती. एकीकडे समाजकंटक, दुसरीकडे सर्वसामान्य लोक, यांना रोखण्यामध्ये तुम्ही ढाल म्हणून तुम्ही सगळेजण मधल्या टप्प्यामध्ये उभे होते आणि त्याच्यात ही इंजुरी असताना तुम्ही हे काम केलं. पूर्ण वाहतूक पोलीस पूर्णपणे झोकून काम केलं. यावेळेला वाहतूक पोलीस
अतिशय छान काम वाहतूक पोलिसांनी, क्राईम ब्रांचची टीमनी, झोनल DCPची टीमनी, सायबर क्राईमची टीम असो, UWची टीम असो, सर्व शाखेची टीमनी एकत्रपणे येऊन CP सरांचा पाठिंबा देऊन पाठीमागे सरांच्या गायडन्समध्ये छान एक जे काम होता ते 2 तास ते केला होता. आमचे वाहतूकचे कर्मचारी सुद्धा आले होते आणि एकदा लॉ अँड ऑर्डर जेव्हा घडला तेव्हा कोण वाहतूकमध्ये आहे आणि कोण क्राईममध्ये आहे हे आम्ही बघत नाही. आमच्या फक्त एकच मोटो असतात, कारण law and order is our bread and butter, की कायदा व सुव्यवस्था प्रॉपर मेंटेन करायचा आहे आणि ज्यांनी काही हातामध्ये घेतलेली आहे त्यांना अशा एक मेसेज दिला पाहिजे की त्यांना आठवण राहील की याच्यानंतर ते हे करू शकणार नाही.
तर आपण बघू शकतो आपल्यासोबत अर्चित चांडक सर होते. खरं तर शहराची कायदा सुव्यवस्था राखण्याकरता ते अगदी बिनधास्तपणे आणि लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने मोठ्या अशा समाजकंटकांच्या ठिकाणी गेले होते आणि तिथे त्यांना गंभीर दुखापत झाली होती. त्यानंतरही ते धैर्याने समोरे गेले सगळ्या परिस्थितीला. लोकांना कशा पद्धतीने सुरक्षित राहता येईल याकरता ते ढाल बनवून उभे होते. त्याच्यातच त्यांना ही दुखापत झाली. त्यांना डॉक्टरांनी आता विश्रांतीचा सल्ला दिला आहे, पण कधी एकदा ते परत रस्त्यावर उतरतील, वाहतूक नियंत्रणाचं आपलं कर्तव्य दक्षपणे काम करतील याकरता ते अजूनही आसुसलेले त्यांच्या चेहऱ्यावरनं तरी नक्कीच दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
Zee 24 Taas.